नाताळची सुट्टी व सरत्या वर्षाला निरोप देऊन नववर्षाचे स्वागत करण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगडमध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक दाखल झाले आहेत. देवगडमधील पर्यटन स्थळे हाऊसफुल झाली आहेत. किल्ले विजयदुर्ग येथे देखील मोठ्या संख्येने पर्यटक भेट देत आहेत. विजयदुर्ग येथील समुद्रकिनारा आणि बोटिंगचा आनंद पर्यटक घेत आहेत. ऐतिहासिक जलदुर्ग किल्ले विजयदुर्गला भेट देण्यासाठी आपल्या कुटुंबियांसमवेत मोठ्या प्रमाणात पर्यटक विजयदुर्ग येथे दाखल झाले आहेत.
बेळगाववरून आलो आहे आणि मेन कोकणपट्टा हा भाग बघायचा होता. तसेच सिंधुदुर्ग किल्ला, समुद्रकिनारा आणि समुद्रकिनाऱ्यावर हिरवागार हा निसर्ग बघायचं होतं म्हणून आम्ही इकडे आलो आहे आणि आमचा प्रवास खूप छान झाला. तसंच आता क्रिसमसची सुट्टी आहे म्हणून आम्ही मुलांना घेऊन आमची फॅमिली आलेलो आहे. तसंच फोटोशूट पण थोडं करायचं होतं म्हणून आम्ही आलो आहे. आणि नेक्स्ट आता बघायचे स्पॉट्स इथं कोकणपट्ट्याचे थोडे फार म्हणजे <laughs> स्पॉट्स आहेत ते बघायचे आहेत, पण छान वाटलं हे कोकणपट्टा.
त्याच्या पुढे कुठे कुठे जाणार आहात?
आता आम्ही कुणकेश्वरवरून इकडं आलो. तिथं कुणकेश्वरला पण मंदिर खूप छान आहे आणि गणपती मंदिर एक बघितलं, ते पण खूप छान आहे. आणि आता नेक्स्ट आम्ही गणपतपुळेला जाणार. गणपतपुळेचं पण मंदिर आम्ही असं जस्ट फोटो बघितला आहे, आता रिअल जाऊन बघणार आहे. ती आम्हाला खूप एक्साइटमेंट आहे बघायची. आणि तसेच बीचवरती पण लहान मुलांना खेळायला आवडतं म्हणून आम्ही इकडं कोकणपट्ट्यावरती त्यांना घेऊन आलो आहे खेळायसाठी.
आहे. मी यवतमाळवरून आलो, विदर्भ. आणि विदर्भावरून आम्ही सरळ त्या मराठवाड्यामार्गे इकडे सिंधुदुर्ग किल्ल्यावर गेलो. एकदम म्हणजे अनुभव तिकडला छान आला आणि सगळं म्हणजे तिकडले जे पॉईंट आहे वगैरे सगळं पाहिले आम्ही आणि मस्त वाटलं फिरून सगळं. मग आम्ही हां आणि तिथून मग आम्ही सरळ कुणकेश्वर मार्गे विजयदुर्ग आलो. आता विजयदुर्गबद्दल तेवढं माहीत नव्हतं, फक्त जे काही आहे ते पुस्तके वगैरे ज्ञान बस त्याच्याप्रमाणे आम्ही वाचलं होतं. आता इथं येऊन म्हणजे एकदम मस्त वाटून राहिलं, म्हणजे वातावरण चांगलं छान वाटत आहे आणि फिरून एकदम म्हणजे मन प्रसन्न झालं. आणि म्हणजे पहिल्यांदाच आलो आहे मी इकडे. आता सुट्ट्या वगैरे आहे, फॅमिलीसोबत सर्वजण तर मस्त छान वाटत आहे फिरून. आणि अजून थोडंसं म्हणजे फिरावं म्हटलं इकडे या साईडने. आणि आमच्याकडे असं काही वातावरण आहे नाही, थोडंसं चांगलं वाटत आहे.
नमस्कार, आम्ही कल्याण मुंबई इथून विजयदुर्ग किल्ला पाहण्यासाठी आलेलो आहोत. तसं लहान मुलांना क्रिसमसची सुट्टी लागलेली आहे, मुलांना सुट्टीला कुठेतरी घेऊन जायचं. मुळात आम्ही कोकणातलेच असूनही आम्ही बरेच वर्ष इकडे फिरकलेलो नाही, तरी यावर्षी आम्ही ठरवलं होतं की विजयदुर्ग किल्ला बघण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आणि खरंच अप्रतिम असा विजयदुर्ग किल्ला आहे. सर्वांनी पाहण्यासाठी इथे यावा म्हणून या किल्ल्याची तेवढी परिसर तसा आहे. आणि खरंच किल्ला जितका आतून बघण्या इतका आहे तितकाच बाहेरूनही सुंदर दिसतो. आम्हाला इथे येऊन कळालं की इथे बोटिंग सर्व्हिस दिली जाते, खूप स्वस्त स्वस्त भावात बोटिंग सर्व्हिस दिली जाते. ज्या अर्थी ते आपल्याला किल्ल्याच्या चारी बाजूने फिरवतात आणि तो बाहेरूनही तेवढा सुंदर बघण्यात दिसतो आणि आतूनही खूप सुंदर आहे, मेंटेन आहे. जरी शासनाने याची डागडुजी थोडीफार ठेवली, मेंटेन ठेवला तर खूप सुंदर अप्रतिम होईल. शक्यतो महाराष्ट्रामध्ये आपण कोकण भागामध्ये बहुतेक गोष्टी बघण्यासारख्या आहेत. जसे आपण इथे विजयदुर्ग बघितलं आहे, पुढे देवगड इथे गेलो तर आपल्याला कुणकेश्वर बघण्यासारखे आहे. कुणकेश्वर त्याप्रमाणे मालवणमध्ये बहुतेक ठिकाणी देवस्थाने आहेत. मालवण किल्ला आहे, सिंधुदुर्ग किल्ला आहे, त्यापुढे तारकर्ली बीच आहे, जो सुंदर तारकर्ली बीच आहे, जिथे शुद्ध पाणी म्हणजे ज्या अर्थी आपण मुंबईमध्ये जसं दूषित आहे त्यासारखं नाही आहे. तिथे मुलं खूप एन्जॉय करतात. त्याचप्रमाणे पुढे देवबाग आहे, तिथे काही गोष्टीमध्ये आपल्याला स्कुबा डायव्हिंग या गोष्टी फॅसिलिटी अवेलेबल आहेत. त्या मुलं करायला खूप आनंद होतो त्याच्यामध्ये. मुलांव्यतिरिक्त ज्येष्ठांनाही त्याचा आनंद घेता येतो. त्यामुळे मला असं वाटतं की आपण कोकणातल्या सौंदर्य हे एक्सप्लोअर केलं पाहिजे. मी तर न्यूज चॅनल आपल्यामार्फत मी सांगू इच्छितो की हे तुम्ही एक्सप्लोअर करा, की कोकणामध्ये बहुतेक लोकांनी येण्यास आवर्जून सांगितलं पाहिजे आपण. तर गोव्यामध्ये कसं होतं आहे की पर्यटन स्थळ म्हणून गोव्याला सर्वजण बहुतेक जण गोव्याला जाण्याचे इच्छुक असतात. पण मला असं वाटतं गोव्याव्यतिरिक्त की जस्ट 30 ते 40 किलोमीटरवर आपलं कोकण सुरू होतं आहे आणि कोकणामध्ये अशा काही सुंदर सुंदर ठिकाणं आहेत की जिथे आपण व्हिजिट केलीच पाहिजे. ज्या अर्थी गोव्याला कसं झालं आहे की पोर्तुगालीन किंवा इंग्रज काळांपासून काही त्यांची वास्तू आहेत, त्यामुळे फॉरेनर तिथे जास्त व्हिजिट करतात. पण दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्या कोकणामध्ये हे पुरातन काळापासून काही अशी अचानक ठिकाणं आहेत, बहुत सुंदर ठिकाणं की जिथं आपण व्हिजिट केली पाहिजे. जसे बीचेस आहेत, किल्ले आहेत, महाराजांनी बांधलेले सिंधुदुर्ग किल्ला, विजयदुर्ग किल्ला, अशी सुंदर सुंदर किल्ले इथे आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की पर्यटनास विकसित करून सरकारने पर्यटनासाठी हे एक्सप्लोअर केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांनी इथे व्हिजिट दिली पाहिजे. मुळात कोकणामध्ये मत्स्य व्यवसाय आहे, मासेमारीसाठी उत्कृष्ट असे बंदरही आहेत. देवगड बंदर आहे, देवगडचा किल्लाही बघण्यासारखा आहे. तर मला वाटतं इथे यावं, छान असं वाटतं. ठीक आहे.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.